एकोणीसशे शहाण्णवला महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा विभागानं Kolhapur आत क्रीडा प्रबोधिनीचं निवासी फुटबॉल प्रशिक्षण केंद्र स्थापन केलं होतं. मात्र काही महिन्यांनी हे प्रशिक्षण केंद्र पुण्याला गेलं. त्यामुळं फुटबॉल खेळाडू घडवण्यात अडचणी येतात. शासनानं निवासी फुटबॉल प्रशिक्षण केंद्र पुण्यातून पुन्हा Kolhapur ला आणावं या मागणीसाठी आज लोककल्याण फाउंडेशनच्या वतीनं जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयासमोर बोंब मारो आंदोलन करण्यात आलं. Kolhapur आतील फुटबॉल निवासी प्रशिक्षण केंद्र पुण्यातून Kolhapur ला स्थलांतरित व्हावं या मागणीसाठी लोककल्याण फाउंडेशनच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या दारात बोंब मारो आंदोलन करून संबंधित अधिकाऱ्यांचा निषेध करण्यात आला. Kolhapur आत फुटबॉल खेळ चांगलाच रुजलाय. या नगरीतून दर्जेदार फुटबॉलपटू घडावेत या उद्देशानं एकोणीसशे शहाण्णवला राज्य शासनानं Kolhapur आत कुस्ती आणि फुटबॉलचं निवासी प्रशिक्षण केंद्र सुरू केलं. पण काही दिवसातच ते फुटबॉल निवासी प्रशिक्षण केंद्र पुण्यात हलवलं. दर्जेदार फुटबॉलपटू घडवण्यासाठी तातडीनं Kolhapur आतच फुटबॉलचं निवासी प्रशिक्षण केंद्र सुरू करावं अशी मागणी लोककल्याण फाउंडेशनचे सुहास साळोखे यांनी केली आहे. त्याबद्दलचं निवेदन जिल्हा क्रीडाधिकारी निलिमा अडसुळे यांना देण्यात आलं. एक ऑक्टोबरपर्यंत हे केंद्र Kolhapur आत सुरू झालं नाही तर उग्र जनआंदोलन उभारलं जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला.